बहीण भाऊ असतात, बहीण मोठी असते, भाऊ लहान असतो. लहानपणी आई वडील वारतात, ती बहीण आपल्या भावाचा सांभाळ करते. मग भावाला शाळेत घालते. भाऊ शाळेत जातो, कॉलेजला जायला लागतो. बहीण स्वतः शिक्षण घेत नाही, लोकांच्यात मोलमजुरी करते. का तर आपले आईबाप गेलेले आहेत आणि बहिणीचं स्वप्न असतं की आपल्या भावाला मोठं करायचं, शिकवायचं. भाऊही शिक्षण घेतो, मोठा होतो. मग बहीण विचार करते, आत्ता जर आपण लग्न केलं तर माझ्या भावाचं कसं होईल, माझा नवरा माझ्या भावाला सांभाळू नाही देणार. मग बहीण विचार करते, आपण लग्न नंतर करू, आधी आपल्या भावाचं लग्न करू. मग बहीण आपल्या भावाचं लग्न करते. भाऊ नोकरीला लागतो, शिक्षण फिक्षण झाल्यानंतर मग बहीण भावाचं लग्न करते. घरात भाऊजाई येते. पण आता भाऊजाई चांगल्या घरातली कर करून देते बहीण. का तर भाऊ शिकून चांगला झालेला असतो, चांगल्या घरातली भाऊजाई असते. आता त्या भाऊजाईला बहिणीच्या कष्टाची जाणीव नसते, पण भावाला तरी असायला पाहिजे ना. भाऊजाई आल्यावर बहिणीला हिडीस फिडीस करीत राहते, तरी पण बहीण कानामागं टाकते आपल्या भावामुळं. मग एक दिवस भाऊजाई आपल्या नवऱ्याला सांगते, का तर तिला नको असते नणंद घरात. नवऱ्याला सांगते, किती दिवस ही एवढी मोठी सांड बहीण घरात ठेवणार आहे, तिचं किती वय झालंय. आता एक ब बायकोची प्रॉपर्टी, श्रीमंत घरातली बायको असते, तिला हा दुखवू शकत नाही, ह्याला भीती असते. आपण जर बायकोला दुखविलं आणि ती जर आपल्याला सोडून गेली तर. मग ठीक आहे म्हणते, काय तुझं म्हणणं काय? त्यावेळेला म्हणते तुमच्या बहिणीचं लग्न करू. भाऊ म्हणतो, मला वाटतं ग माझ्या बहिणीला चांगल्या घरी देवं, माझ्या बहिणीनं माझ्यासाठी कष्ट केलं. त्यावेळेला ती भाऊजाई सांगते, केलं असेल कष्ट म्हणली, तुमची बुद्धी चांगली होती म्हणून तुम्ही शिकले, बहिणीमुळं नाही. आणि तिला चांगल्या घरात द्यायला एवढा काय आपल्याकडे पैसा पाणी नाही, आणि ते आपल्याला पुढच्या भविष्यासाठी लागणार आहे उद्या लेकरं बाळं झालेस. भाऊ गप्प बसतो. गावातच एक गरिबाचं घर असतं. त्या गरिबाच्या घरी लग्न जमवतात आणि बहिणीचं लग्न करतात. भावाच्या घरी कार्यक्रम असतो. कार्यक्रमाला बहीण येते. भाऊ बोलवत नाही तरी पण वाटतं अरे आपलं एकुलते एक भाऊ आहे. कार्यक्रमाला बहीण येते. पण जेव्हा बहिणीला बघतो तेव्हा भावाचंही तोंड वाकडं होतं आणि त्याच्या बायको तर अपमानच करते. का तर तिचे सगळे श्रीमंत लोक असतात, पाहुणे रावळे श्रीमंत आलेले, हिच्या अंगावर मळकी साडी गरिबाची. मग आल्यानंतर तिनं भावाला बोलायला बघते, भाऊ पण बोलत नाही. आणि भाऊ डायरेक्ट आपल्या बहिणीला सांगतो की ताई तुला कळत नव्हतं का गं, पाहुणे रावळे गेल्यावर तरी तू यायचं असते गं, सगळे श्रीमंताचे पाहुणे, तिचं किती अपमान होईल आता तिच्या माहेरी की तुझी नणंद असल्या गरिबाच्या घरी आहे का म्हणून. बहीण शब्दानं बोलत नाही, डोळ्यात पाणी आणती. बहिणीला तेव्हा मात्र पश्चाताप होतो की मी बी शिकली असते तर बरं झालं असतं, मी माझ्या भावाला एवढं केलं पण माझा भाऊ बदलला. भावांनो, बहिणी खरंच बहीण आईप्रमाणे असते. बहीण आपल्यासाठी जी करते ना ती एक माझ्या भावाचं चांगलं झालं पाहिजे म्हणून करते. कधीच बहीण आपल्या भावाचं वाईट होऊ वाटत नाही. म्हणून बहीण तुमच्या घरी येणारी फक्त काही क्षणाची पाहुणी असते. आल्यानंतर तिला तोंड भरून बोला, प्रेमानं वागा. बायको काय कायम तुमच्यापाशी राहणारच आहे की हो, पण बहीण कायम राहणारी नाही. म्हणून ह्या गोष्टीची जाणीव ठेवा.